खरंच हिंदू झोपलाय की झोपेचं सोंग घेऊन आपल्याच देशाचा, राज्याचा आणि घराचा सत्यानाश होण्याची वाट पाहतोय, असा प्रश्न पडलेला आहे. कारण ज्या महाराष्ट्रात जिथं छत्रपती शिवरायांनी मावळातल्या भोळ्या भाबड्या मराठी मनाला हिंदवी स्वराज्याचं स्वप्न दाखवलं, ते स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी खुद्द शिवरायांनी आपला देह चंदनासारखा झिजवला आणि सरते शेवटी एका दुर्धर आजारानं त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्या छत्रपतींचा ज्वलंत तेजस्वी वारसा आजही आपल्या अंगा खांद्यांवर खेळवणाऱ्या ज्या वास्तू आहेत, म्हणजे महाराजांचे गडकिल्ले, जे आजही या राज्यात ऊन वारा पावसात टिकून उभे आहेत, त्या वारशांवर पसरलेले दगडगोटे हे खरं तर आपले देव असायला हवे होते आपल्या देवाऱ्यातले. या गडावरची धूळ माती आपल्या माती चंदनासारखं ती लावली गेली पाहिजे होती. पण दुर्दैवाची बाब ही आहे की याच गडकिल्ल्यांना मुसलमानांकडून, इस्लामी कट्टरवाद्यांकडून टार्गेट केलं जात आहे. मुघली सल्तनतीला बर्बाद करणाऱ्या शिवाजी महाराजांचं स्मारक म्हणजे त्यांचा प्रत्येक किल्ला या महाराष्ट्रातला. पण हेच किल्ले यवनांच्या नजरेत सलतायत. यांना शक्य झालं असतं ना तर यांनी त्या प्रत्येक मातीच्या दगडाच्या ढिगाऱ्यांना आणि काही दारं खिडक्यांच्या अवशेषांना आपण किल्ले म्हणतो त्या किल्ल्यांना सुरुंग लावून उडवून दिलं असतं. पण यांनी त्यांच्या बादशहाच्या पतनाची निशाणी असलेल्या या स्वराज्याच्या पाऊलखुणा संपवल्या नाहीत, तर त्यावर त्यांच्या धार्मिक मुल्ला मौलवींच्या नावाने मजारी, कबरी, दर्गे उभे केले, मशिदी बांधल्या. विशाळ गडावरचं उदाहरण ताजं आहे. तिथं तर दर्गा, मजार, मशीद या पलीकडे जाऊन अनधिकृत बांधकामं केली जात आहेत. व्याभिचाऱ्यांना त्यांची दुष्कर्म करायला आडोसा मिळावा म्हणून यांनी आमच्या राजाच्या पवित्र अशा गडावर लॉज बांधलेत, जिथं दारू मटण मिळतं असली हॉटेल्स, टपऱ्या, धाबे बनवलेत. साला शिवरायांचाच ना हा महाराष्ट्र की मुर्शिदाबाद आहे बंगालमधला. बरं, हे लोक नुसते यावरच थांबलेले नाहीयेत, तर स्वतःची मोठमोठाली थडगी उभारली, पण हिंदूंच्या देवी देवतांची मात्र विटंबना केली. गडावर जिथं कधी काळी छत्रपतींचा वावर होता, त्यांच्या हातानं ज्या शिवलिंगांवर अभिषेक घडला असेल, त्या देवादिकांच्या मूर्त्यांची पूजा अर्चा झाली असेल, त्यांना मातीत गाडून या लसणीच्यांची बोंडवर टरारून आलेली दिसतात आपल्याला. सतत आपल्या आजूबाजूला हे घडतंय. कालच माझ्या पाण्यात एक इंस्टाग्रामचं रील ते आलं. साताऱ्याजवळच्या भुईंच्या चंदनवंदन या गडावर ट्रेकला गेलेल्या छावा ट्रेकरच्या शिवप्रेमींनी बनवलेलं आहे ते रील. तुम्हीही पहा आणि विचार करा.
भावानो, जय शिवराय. आम्ही छावा ट्रेकरचे ट्रेकर्स मान्सून ट्रेकसाठी चंदनवंदन कोरेगाव सातारा या ठिकाणी आलेलो आहे.
गडावर येताना पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण झाले. उत्सुकता खूप होती गड पाहण्याची, पण हे पाहिल्यानंतर इच्छाच झाली नाही गड पाहण्याची. आमचा प्रत्येक गड किल्ल्यावर जाण्याचा मानस असतो, गड किल्ला व्यवस्थित बघणं आणि त्या ठिकाणी वृक्षारोपण करणं. पण इच्छा काहीच राहिली नाही. पण म्हणलं 5 झाडे तर लावून येऊया म्हणून आम्ही एक जागा निवडली. तिथं खोदकाम केलं असता आम्हाला तिथे एक शिवलिंग सापडलं. शिवलिंग सापडल्यानंतर एवढं वाईट वाटलं, ज्या ठिकाणी आमच्या मावळ्यांनी स्वराज्यासाठी रक्तामासाचा चिखल केला त्या ठिकाणी ते असे आमचे शिवलिंग देवदेवस्थानं गाडली जातात. या शिवलिंगावर कधी काळी थोरले महाराज आपले छत्रपती शिवराय नतमस्तक झाले असतील, ते शिवलिंग गाडलं जाते. माझी एक तिथल्या शिवभक्तांना विनंती आहे आणि हा व्हिडिओ कृपया कोरेगाव सातारा येथील शिवभक्तांपर्यंत पोहोचवा. भावानो, हे शिवलिंग आपलं पुनर्स्थापित होणं गरज वाटते मला. कृपया तिथे जाऊन महाआरती करा, पूजा अर्चा करा व मंदिर स्थापन करा. तिथल्या खरोखर जो व्हिडिओ बघताय त्यांनी हा व्हिडिओ एवढा शेअर करा की तिथंपर्यंत पोहोचला पाहिजे आणि आपले शिवभक्त तिथले जागरूक झाले पाहिजेत. जय शिवराय, नमस्कार.
नाही रक्त उसळून येत? हे सगळं पाहून नाही का रक्त उसळत तुमचं? महादेवाचं शिवलिंग एका बाजूला मातीत गाडलं गेलंय आणि कोण कुठला हजरत पीर दस्तगीर काय त्याचं नाव, त्याचा दर्गा मात्र भला मोठा प्रशस्त बांधकाम केलेला. ते शब्द अजूनही कानात घुमतायत माझ्या. या शिवलिंगासमोर कधी काळी थोरले महाराज नतमस्तक झाले असतील. होय, नतमस्तक झाले असेल त्या शिवलिंगाची आज ही अवस्था आहे. शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर हिंदू देवदेवतांची मंदिरं शिवालय असायला हवीत. तिथं अभावितपणे दर्गे, मजारी, कबरी आणि मशिदी उभ्या केल्या जात आहेत. हा एक धोरणी डाव आहे. ज्यांना या महाराष्ट्र भूमीतून मावळ्यांनी हद्दपार केलं होतं त्या मुघलांच्या पिलावळीला कावेबाजपणानं पुन्हा या गडकिल्ल्यांचा ताबा हवाय. हिंदवी स्वराज्याची स्मारकं असलेल्या गडांवर दर्गे म्हणजे तुमच्या स्वच्छ पांढऱ्या उपरण्यावरचा हा काळा नव्हे तर हिरवा डाग आहे, हिरवा डाग. हा डाग पुसून काढण्यासाठी प्रत्येक शिवप्रेमींनी पुढाकार घ्यायला हवा. सरकार आणि सरकारचं पुरातत्व खातं यांना कुंभकर्णी झोपेतून खडबडून जागं केलं पाहिजे खरं तर. त्यासाठी हा व्हिडिओ जेवढा शक्य होईल तेवढा व्हायरल करा. सरकारच्या कानी कपाळी हिंदूंचा आवाज पोहोचू द्या. शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर हे जे काही दर्गे आणि मशिदी जे आहेत त्यावर कारवाई तर झालीच पाहिजे, पण प्रत्येक हिंदूनं तिथल्या भग्नावस्थेतल्या मंदिरांचा जीर्णोद्धारही केला पाहिजे. तेव्हा लवकरच साताऱ्यातल्या त्या चंदनवंदनला विशेष भेट द्यायला हवीच. त्या उघड्यावरच्या शिवलिंगावरच्या छपराची व्यवस्था करायला हवी. एक हिंदू म्हणून मी हे करणारच. तुम्ही येणार असाल तर कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतोय, पण या प्रकाराबाबतचं जागरण थांबायला नकोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar dg9. धन्यवाद, नमस्कार.